कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. अभी नहीं तो अभी नहीं तो संयुक्त कृती समितीचा. हमारी मांगे, हमारी मांगे.
हम सब एक है, हम सब एक है. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा,
एकजुटीचा, कृती समितीचा. हम सब एक है, हम सब एक है. कामगार एकजुटीचा.
कोण म्हणतं देत नाही, कोण म्हणतं देत नाही. संयुक्त कृती समितीचा.
हम सब एक है, हम सब एक है. संयुक्त कृती समितीचा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे वेतन. हम सब कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.
संयुक्त कृती समितीचा. अभी नहीं तो अभी नहीं तो अभी नहीं तो.
हमारी मांगे करो, हमारी मांगे
हा, शिवाजीराव बोर्डे पाटील, विभागीय सचिव, महाराष्ट्र एसटी कामगार सेना, छत्रपती संभाजीनगर विभाग.
नाही, आज छत्रपती संभाजीनगरच्या वतीने म्हणजे कामगारांच्या वतीने धरणे आंदोलन सुरू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
आज छत्रपती संभाजीनगर विभागाच्या वतीने व आगार क्रमांक 2 येथे धरणे आंदोलन हे सुरू झालेले आहे. कारण एसटी कर्मचाऱ्यांना राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन देण्यात यावी ही मागणी आमची बऱ्याच दिवसापासून आहे आणि आम्ही ही मागणी आता वेळोवेळी करून थकलेलो आहोत. तुमच्या माध्यमातून आम्ही सरकारला जाग आणण्यासाठी हे धरणे आंदोलन सुरुवात केलेली आहे. आणि विशेष म्हणजे आता गणपतीचा पिरियड असूनसुद्धा या परिस्थितीला सरकार जबाबदार आहे, कारण यामुळे जे प्रवाशाची गैरसोय होत आहे याला सरकार जबाबदार आहे, याला एसटी कर्मचारी जबाबदार नाही. कारण एसटीचा कर्मचारी करोनामध्ये, त्याच्यानंतर तुमच्या बऱ्याच वेळी ज्या ज्या वेळेला काही आपत्तीजनक परिस्थिती असते त्याही वेळेस एसटी कर्मचारी धावून जातो किंवा तो दिवाळी असो, दसरा असो, सण असो, त्यावेळेस तो बाहेर जातो आणि दिवाळीसुद्धा तो अगदी एखाद्या खेडेगावामध्ये बसमध्ये साजरी करतो. आणि या एवढं असूनही 2016पासून आम्हाला आमचा घरभाडे भत्ता, महागाई वार्षिक वेतनवाढ आणि DA या गोष्टी अद्यापही दिलेल्या नाही. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा करूनसुद्धा सरकार याची दखल घेत नाही. मग आम्हाला नाविलाजानं आज हे या ठिकाणी धरणे आंदोलन करावं लागत आहे. तुमच्या माध्यमातून मी माननीय मुख्यमंत्री यांना एकच विनंती करेल की ST कर्मचाऱ्याचे जे प्रश्न आहे ते त्वरित आपण सोडवण्यात यावे. यापूर्वी आपण आम्हाला आवाहन केलं होतं की 20 तारखेला मी तुम्हाला सगळं काही तुमचे सगळे प्रश्न संपवतो. 20 गेली, 22 गेली, 23 गेली, 30 गेली, 31 गेली, आज 2 तारीख आली, तरी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेतली नाही. तरी मी माननीय मुख्यमंत्री साहेबांना तुमच्या माध्यमातून सांगतो की लवकरात लवकर ST कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवावे, जेणेकरून प्रवाशांची हाल अपेष्टा होणार नाही. आणि ST कर्मचारी आम्हाला असं वाटत नाही की प्रवाशांना त्यांची गैरसोय व्हावी, परंतु आम्ही काही डायरेक्ट आंदोलनात उतरलो नाही. आम्ही वेळोवेळी तुम्हाला सूचना दिल्या, वेळोवेळी तुम्हाला निवेदनं दिले, वेळोवेळी तुम्हाला तुमच्याशी संपर्क केला, तुम्ही अनेक मंत्र्यांच्या मार्फत आमच्याशी बैठका घेतल्या, परंतु यावर कुठलाही आतापर्यंत तोडगा निघालेला नाही. म्हणून तुमच्या माध्यमातून सरकारला एकच सांगायचं आहे की तुम्ही लाडकी बहीण काढता, लाडका भाऊ काढता, तसंच ST कर्मचाऱ्याच्या सुद्धा लाडक्या बहिणीने लाडक्या भाऊ आहेत, यांच्याकडे पण थोडं लक्ष राहू द्या. आणि आमच्या मागण्या तुमच्या माध्यमातून परत एकदा सांगतो की रास्त हे चुकीच्या नाही, खोट्या नाही आणि ह्या वर्षानुवर्ष तशाच पेंडिंग पडलेल्या आहे, तर त्या लवकरात लवकर कशा सोडवता येईल याचा सरकारने लवकर विचार करावा व आमच्या मागण्या त्वरित मान्य कराव्या.
विभागीय सचिव ST कामगार संघटना. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ST कर्मचाऱ्यांचं धरणे आंदोलन चालू आहे आणि जे माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी जो 20 तारखेला ST कामगारांचे प्रश्न सोडवण्यात येतील असं जे आश्वासन दिलं होतं, त्यांनी तो शब्द पाळला न कारणाने ST कामगार पेटून उठला असून वर्षानुवर्ष तुटपुंज्या पगारावर काम करणारा ST कर्मचारी आणि आतापर्यंत वर्षानुवर्ष ST तोट्यात असल्याचं सांगून ST कामगारांना तुटपुंज्या वेतनावर काम करावं लागलं. परंतु आता महिला सन्मान योजना असेल किंवा ज्येष्ठ नागरिक, अमृत ज्येष्ठ नागरिक असेल, या माध्यमातून ST महामंडळ हे फायद्यात आलेलं असून हे मागच्या रक्षाबंधनाच्या कालावधीमध्ये 121 कोटीचं त्या ठिकाणी 3 दिवसाचं तिजोरीमध्ये जमा झाले आहे. तर अशा परिस्थितीमध्ये ST कर्मचाऱ्यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये 20 तारखेला मुख्यमंत्री महोदयांनी प्रश्न सोडवणं आवश्यक असताना तसं न केल्यामुळे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन होत आहे. आणि हे जे काही प्रवासी जनतेची गैरसोय झाली आहे, हे जे ST कामगार दिलगिरी व्यक्त करेल, परंतु या ST कर्मचारी हा जबाबदार नाही, या शासन व प्रशासन हे जबाबदार आहे.
नाही, आता तुम्ही सांगता का फक्त धरणे आंदोलन, फक्त धरणे आंदोलन, पण तो तो आता बंद पाळल्यासारखं दिसतंय, म्हणजे सगळ्या बस बंद आहे, तर त्याबद्दल काय आहे? नेमकं बंद आहे का फक्त निदर्शन आहे?
ST कर्मचारी हा बेमुदत धरणे आंदोलनामध्ये सहभागी आहे. त्यामुळे जर कधी कर्मचारी चालक, वाहक आणि यांत्रिक कर्मचारी आमचा जर धरणे आंदोलनामध्ये बसलेला असेल तर त्या गाडी काढण्याचा प्रश्नच नाही ना. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकही वाहन रस्त्यावर धावताना दिसत नाही.
काय काय मागणी आहे तुमची नेमकं?
आमची प्रमुख मागणी आहे, राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे आम्हाला वेतन दिलं गेलं पाहिजे. वर्षानुवर्ष आमचे 1995पासून हीच मागणी आहे आणि वर्षानुवर्ष बाबा ST तोट्यात असल्याचं कारण सांगून आतापर्यंत ST कर्मचाऱ्यांना भूलथापा देण्याचं काम या सरकारच्या माध्यमातून करण्यात आलं आहे.
तर आता या बंदमध्ये किंवा निदर्शनामध्ये जवळपास 13 संघटना सहभागी झाल्या, तर वरिष्ठ पातळीवर काही चर्चा वगैरे सुरू आहे का?
वरिष्ठ पातळीवर चर्चा सुरू आहे. तसंच म्हणायला गेलं तर 13 संघटना जरी असेल संयुक्त कृती समितीमध्ये, परंतु हा 13 संघटनेचा विषय नसून हे सर्वसामान्य कर्मचारी यांनी हा या ठिकाणी धरणे आंदोलनामध्ये उतरलेला आहे. आणि ज्यावेळेस सर्वसामान्य कर्मचाऱ्यांनी आंदोलन हातात घेतल्यानंतर आपल्याला इतिहास आहे की जो दीर्घकालीन संप चालला तो ST कर्मचाऱ्यांनी हातात घेतल्यानंतर आपल्याला दिसून आला की जगात होतं ना भविष्यात आहे असा संप त्या ठिकाणी झालेला होता. यावेळी सुद्धा कर्मचाऱ्यांनी आंदोलन हाती घेतलेलं आहे. जर कधी योग्य वेळी आणि आमच्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर सर्वसामान्य ST कर्मचारी हा कुठल्याही पद्धतीने आंदोलन करू शकतो. आमच्या संघटनेच्या हातातून आंदोलन हाताबाहेर जाऊ शकते.
नाही, आता तुम्ही म्हणजे राज्य सरकार लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना अशा ज्या लोकप्रिय योजना सुरू करतात, परंतु ST कर्मचाऱ्याकडं दुर्लक्ष करीत आहे, त्याबद्दल काय सांगा?
म्हणजे लाडकी बहीण योजना तसेच या ठिकाणी महिला सन्मान योजना ही जे आपल्या महाराष्ट्र सरकारच्या वतीनं जाहीर करण्यात आली, परंतु ते लाडक्या बहिणीला वाहून नेण्याचं काम आमचं ST कर्मचारी करतो आहे आणि रात्रंदिवस महाराष्ट्राचे 65 लाख प्रवाशांना ने आण करण्याचं, सुरक्षित ने आण करण्याचं काम ST कर्मचारी करत आहे. आणि ज्या ज्या वेळी महाराष्ट्र सरकार अडचणीत आलं, ज्या ज्या वेळी महाराष्ट्रावर संकट आलं, माळशेजसारखी जी घटना आहे त्या अशा दुर्गम भागात पहिल्यांदा ST कर्मचारी त्या ठिकाणी गेला आणि त्यामुळेच ते गाव बाबा त्या याच्याखाली दबलेलं आहे हे का संपूर्ण महाराष्ट्राला कळलं, नाही तर अन्यथा तिथं कोणीही नव्हतं. गावाच्या पुढे संपूर्ण गावचं गाव गेल्यानंतर भुईसपाट झाल्यानंतर कोणालाही कल्पना नव्हती की बाबा या ठिकाणी हे गाव होतं म्हणून.
या निमित्ताने प्रवाशांना काय आवाहन करणार?
प्रवासी जनतेला यावेळी एकच सांगणे आहे की प्रवासी जनता कायमस्वरूपी ST कर्मचारी पाठीशी राहिली आहे. यावेळी जे आपले काही गैरसोय झाले असेल त्याबद्दल ST कर्मचाऱ्यांच्या वतीने मी दिलगिरी व्यक्त करतो व आपल्या माध्यमातून माननीय मुख्यमंत्री महोदय यांना एकच विनंती करेल की राज्य सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे ST कर्मचाऱ्याला वेतन द्यावं.
बाजी, कहाँ से आए थे आप और कहाँ जाना है आप?
हमको करंजखेड़ा जाना है, लेकिन आंदोलन चालू है, हम कैसे जाएंगे?
किती वेळ झाला इथे येऊन?
2 घंटे हो गए बैठ के.
सरकार को क्या बोलेंगे? अब ये बंद है बस.
ये बंद है, अब कैसे जाएंगे हमारे घर? हम यहाँ पे कोई घर भी नहीं, हम कहाँ रहेंगे? अच्छा, अचानक कैसा बंद कर दिए? फिर हमने कहा हमारा मुकाम करना, फिर चोर उचक के कुछ हुआ, हिंदू मुसलमान पे, मुसलमान हिंदू पे आता है, कोई भी बात होती है. फिर हम अकेले लेडीज कहाँ रहना है यहाँ पे? हमारा कोई सहारा नहीं है यहाँ पे, घर नहीं, दार नहीं, कहाँ रहेंगे हम? हमारे गाँव को कैसा जाना? सरकार को समझना चाहिए कि एकदम अचानक बंद कैसा कर रहे? 2 दिन पहले, 4 दिन पहले बंद करना चाहिए.
किती वेळ झाला येऊन? 15. कुठं जायचंय? कन्नडला.
आता गाडी बंद आहे आज.
बंद आहे आज. कसं जाणार मग?
किती वेळापासून थांबला तुम्ही इथं?
15 मिनिटं झाली.
बरं.
तुम्हाला माहित नव्हतं का बंद आहे म्हणून?
कोणता त्रासाला आपलं सामोरं जावं लागलं?
कुठून कुठं जायचं?
मला जळगावला जायचं होतं. मी गव्हर्नमेंट सर्वंट आहे, पण मग आता गाड्या नसल्यामुळे ड्युटीला जाता आले नाही आज.
किती वेळापासून थांबलाय तुम्ही इथं?
सकाळी 6:30, 10:30 वाजेपासून.
तुम्हाला माहित नाही बंद होतं?
नाही, मी इथे आल्यानंतर विचारपूस केली, मला वाटलं होईल चालू असं काहीतरी, पण मग
आता तुमची गैरसोय झाली आता.
हां, कालच्या पावसामुळे पेपरसुद्धा, न्यूजपेपर आला नाही, त्याच्यामुळे तो वाचला नाही, त्याच्यामुळे कळलं नाही.
मग आता त्याला पर्याय काय? आता कसं जाणार घरी?
पर्याय आता रेल्वे स्टेशनला गेलो, पण तिथे पण 7:30 8ला मनमाडपर्यंत आहे, मग मनमाडवरून आणखीन भेटते की नाही, त्याच्यामुळे आता.
बरं, या बंदचा फटका सगळ्यांनाच बसलाय. सरकारला काय सांगाल तुम्ही आता?
सरकारला एवढं सांगणं आहे की त्यांच्या ज्या मागण्या असेल त्या पूर्ण करा आणि प्रवाशांची गैरसोय टाळा.
आपलं नाव? मावशी, कुठून आले तुम्ही आणि कुठं चालले आता? आता एसटी तर बंद आहे.
आम्ही आता 12 वाजेपासून तिथे.
आज तर संप आहे त्यांचा एसटीवाल्यांचा.
आम्हाला कुठे माहिती काय, अचानकच केलं तर त्याला काय करणार?
आता जायची गैरसोय होणार आहे.
काय आव्हान करशाल तुम्ही सरकारला, काय मागणी करशाल?
सरकारने व्यवस्था करायला पाहिजे जायची.
संप चालला, हा आंदोलन चालू आहे.
चालेल, त्याला विलाज नाही.
कहाँ से आए आप? आप कहाँ जा रहे हैं? अभी एसटी का आज ये आंदोलन है, एसटी बंद है आज.
मालूम नहीं ये अचानक कर दे, कौन सा भी क्या होता है।
काय मागणी करशाल सरकारकडे? काय मागणी करशाल तुम्ही? काय
सरकार को क्या कहेंगे अभी आप?
सरकार को तो बिना उससे बंद कर डालेगी, अपनी मर्जी चलती क्या?
फिर कैसे जाएंगे आप?
लेंगे कोई प्राइवेट गाड़ी में लेंगे तो एसटी देखेंगे.
चल.
ठीक आहे ना, शिरूर गिरूर.
चला मागे.
शिरूर मार्गे अकोला.